नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News. मी आज आलेलो आहे श्री गजानन मोटर भोसरी या ठिकाणी. पहिला जो व्हिडिओ होता आपला Marathi Car News वरती, जो सेकंड हँड कार मार्केट पुण्याचा आपला पहिलाच व्हिडिओ होता, जो आपण योगेश सरांसोबत शूट केलेला होता. आणि तुम्ही लोकांनी देखील खूप चांगला प्रतिसाद भेटला, गाड्या देखील खूप चांगल्या सेल झालेल्या आहेत. आणि आता दसरा ऑफर आहे, सरांकडून आपण खूप चांगला असा डिस्काउंट देखील घेतलेला आहे. तर आता त्याच संदर्भात सर आपल्याला सांगणार आहे की कुठल्या कुठल्या गाड्या आहेत आणि बजेट कार आहे, फॅमिली कार आहे, जे की तुम्ही खूप मागणी करत होते की बजेट कार पाहिजे, 1 ते 2 लाखामध्ये आम्हाला गाड्या पाहिजेत. तर त्या देखील आता भरपूर गाड्या आहेत पेट्रोल, डिझेल, CNGमध्ये सुद्धा. तर योगेश सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे Marathi Car News मध्ये. तर आपला पहिला व्हिडिओ खूप चांगला व्हायरल झाला, तर त्याचे अनुभव कसे आले जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा थोडे.
नमस्कार मित्रांनो, जसं आता विधाते साहेब म्हटले, महाराष्ट्रामध्ये पहिला व्हिडिओ जो मराठीमध्ये आला होता तो श्री गजानन मोटर्स म्हणून आपण टाकला होता. तर त्या व्हिडिओच्या संदर्भात म्हणजे खूप छान रिस्पॉन्स आला आपल्याला. तर त्याच्यामध्ये आपण परभणी असू द्या, नाशिक असू द्या, यवतमाळ असू द्या किंवा इकडे कोल्हापूर त्या साईडला खूप गाड्या सेल झालेल्या आहेत. म्हणजे मोस्टली 99% गाड्या सेल झालेल्या आहेत त्या साईडला आणि खूप सॅटिस्फाईड कस्टमर आहेत की ज्यांना आपण एकदम बेस्ट रेटमध्ये गाड्या करून दिलेल्या आहेत. आणि आता सुद्धा आपल्याकडे जे नवीन स्टॉकचा आपण व्हिडिओ अपलोड करत आहे त्याच्यामध्ये दसराची एक बंपर ऑफर आपण देत आहे, जी फायनल ऑफर देत आहे.
ओके
त्या हिशोबाने जे आता सांगितलं यांनी 2 लाखाच्या बजेटमध्ये कस्टमर गाड्या शोधतात आहे, सेम त्याच सेगमेंटमध्ये आपल्याकडे भरपूर कार आहेत ज्या आपण 2 लाखाच्या आतमध्ये फायनल रेटमध्ये देणार आहेत. ज्या मार्केटचा रेट वेगळा आहे आणि द्यायचा रेट वेगळा आहे.
ओके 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 तर सरांचं तुम्ही जर पाहिलं तर भोसरी या ठिकाणी शोरूम आहे. पुन्हा नाशिक हायवे तुम्हाला माहिती असेल, तुम्ही नाशिक फाट्यावरून जेव्हा नाशिककडे जाता तर एक 2 किलोमीटर अंतरावरती लेफ्ट साईडला Shri Gajanan motor highway touch showroom आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल. तर सर आता आम्हाला सांगा, दसरा ऑफरची पहिली गाडी कुठली आहे आपली, ती पण बजेट कार?
दसरा ऑफरमध्ये आपण कसं होतं माहिती आहे का, सांगताना एक प्राईज होते आणि सेलिंगची एक प्राईज होते.
Okay okay
तर मी पहिलं तुम्हाला एक फायनल जे इथं काउंटरला कस्टमर येतात त्यांची एक प्राईस सांगतो आणि त्यात दसरा ऑफर काय आहे ती एक प्राईस सांगतो, जेणेकरून बऱ्याचशा लोकांचं फोनवरती डिस्कशन होतं की निगोशिएबल काय, फायनल किती होईल, कसं होईल, काय होईल, या सगळ्या गोष्टीला पूर्ण विवरण आपण दसरा ऑफर म्हणून एक ठेवलेली आहे.
okay okay हां, बरोबर. ओके,
याच्यामध्ये फर्स्ट गाडी आपण सांगतो आहे बीट CNG MH 14मध्ये गाडी आहे, 2011ची गाडी आहे ती.
अच्छा,
त्या गाडीमध्ये CNG बाहेरून फिटिंग आहे. तसं आपण काउंटरला कोणी कस्टमर इथे आला तर त्याला मोस्टली आपण 175% म्हणजे 1,75,000पर्यंत ऑफर सांगतो आणि ती फायनल करून तर ती काय होईल ते सांगता येत नाही, पण मी दसऱ्यानिमित्त ती गाडी आपण 1,45,000मध्ये सोडतोय.
ओके, अच्छा,
फक्त 1,45,000, 2011ची पेट्रोल प्लस CNG bit गाडी.
बीट गाडी, अच्छा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की गाडीची कंडिशन आहे, ब्लॅक कलरमध्ये आहे आणि नक्कीच CNG मध्ये आहे.
दुसरी गाडी
CNGची मागणी सुद्धा खूप चांगली आहे आणि भरपूर जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा CNG station जे आहे ते झालेले आहेत.
भरपूर आता नाशिकला चालू झाले नवीन.
हो,
नाशिकच्या लोकांचे कॉल येतात की आम्हाला CNG गाड्या द्या म्हणून.
हां, रत्नागिरीमध्ये सुद्धा CNG चालू झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुद्धा आता CNG हा चालू झालेला आहे. तर सरांनी ऑफर दिलेली आहे आपल्याला, फायनल ऑफर आहे 1,45,000, 2011ची बीट गाडी.
45,000.
आणि तुम्हाला माहिती असेल की गाडी देखील खूप चांगली आहे. तर सर आता दुसरी गाडी कुठली आहे आपल्याकडं?
दुसरी आपल्याकडं बीटच आहे. आपल्याकडं आता तुम्ही सगळे म्हणतात बीट बीट सांगतोय, माझ्याकडे ॲक्च्युली 4 बीट आहेत आणि बीट याच्यासाठी आपण ठेवल्यात दसऱ्या ऑफरसाठी की दसऱ्यामध्ये कमी बजेटच्या लोकांना जे पेट्रोल CNG something गाड्या वापरणारे आहेत त्यांना कमी बजेटमध्ये गाड्या राहो म्हणून आपण शेवरोलेटच्या बीट या 4 गाड्या बंपरमध्ये आहेत आणि त्या गाड्या आपण का ठेवल्यात.
हां, ओके, ओके, अच्छा,
लोक बरेचसे म्हणतील की शेवरोलेटची कंपनीच बंद झाली आणि हे बीट का विकतात आहे, पण तसं नाही आहे.
हां, बरोबर
शेवरोलेटची कंपनी भारतातून बंद नाही झालेली, त्यांनी नवीन गाड्या लॉन्चिंग बंद केलं आहे.
बरोबर
त्यांचं अजूनही प्रोडक्शन चालू आहे, स्पेअर पार्ट चालू आहे, सगळं चालू आहे. जे लोक बीट वापरतात तुम्ही त्यांना रिव्ह्यू विचारा आणि मग बीट गाडी घेण्यासाठी काही हरकत नाही आहे.
बरोबर, अच्छा
तर माझ्याकडे सेकंड गाडी आहे, बीटच आहे, MH 05 मध्ये सेकंड ओनर गाडी, फक्त 25,000 चाललेली.
अच्छा,
हा, ती गाडी आपण 2015ची गाडी आहे, ती सांगताना ती पेट्रोल गाडी 15ची, 2015ची पेट्रोल गाडी आहे ती.
डिझेल पेट्रोल? अच्छा अच्छा,
मॅकविल वगैरे लागलेले आहेत गाडीला, एकदम ग्लॉसी गाडी, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, सेकंड ओनर, 25,000 चाललेली आहे.
ओके,
ते गाडी आपण काउंटरला जर कुणी आलं तर त्यांना जास्तीत जास्त आपण सांगतो की बाबा 1 लाख, 2,25,000 रुपये, 2.5 लाख रुपये समथिंग सांगण्याच्या किमती झाल्या, कारण आपण महाराष्ट्रीयन आहेत, आपण आल्यानंतर प्राइसिंगमध्ये निगोशिएबल चालतंच.
बरोबर, येस येस, बरोबर.
तर ती मी दसऱ्यासाठी एकदम फायनल ऑफर ती 1,80,000 मध्ये गाडी सोडतोय.
डिझेलमध्ये, पेट्रोलमध्ये,
पेट्रोल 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 बीट फायनल 1,80,000, 2015ची बीट, 25,000 चाललेली, मॅकविल फिटेड, हा पूर्ण मॅकविल ग्लॉसी, एकदम चारही नवीन टायर, गाडी एकदम क्लीन आहे.
म्हणजे 5 वर्ष जुनी, म्हणजे आफ्टर मार्केट आपण CNG सुद्धा बसू शकतो गाडी.
हा, CNG सुद्धा बसू शकता तुम्ही.
ओके ओके, चला सरांनी ऑफर दिलेली आहे. आणि नक्कीच भरपूर ठिकाण म्हणजे खाली कमेंट जर तुम्ही पाहिले तर भरपूर देखील लोक जे त्या ठिकाणी फीडबॅक देतात, कमेंट टाकतात, तर त्या निगेटिव्ह सुद्धा भरपूर लोक काही काही विचित्र सुद्धा.
निगेटिव्ह काय होतं, काही लोकांना गाड्यांमधलं माहित नाही. जसं आपण कोल्ह्याला द्राक्ष आंबट असं एक म्हण आहे, त्यानिमित्त आहे.
हां,
काही काही लोक गाडी बघतात, त्यांचा बजेट असतो 2 लाखापर्यंत, गाडीचा विचार करतात 3 लाखापर्यंत, आणि त्यांना असं वाटतं की ती गाडी 2 लाखातच मिळायला पाहिजे. आणि
आणि त्याच्यामध्ये एक असं आहे की हा व्यवसायाचा भाग आहे, त्यामुळे तुम्ही ज्या या ठिकाणी ज्यावेळेस भेट देण्यासाठी आता त्यावेळेस नक्कीच जी किंमत आहे, आता जर आपण फायनलच सांगत आहोत, पण जे आपले प्रिव्हियस जर सुद्धा जे मागचे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर व्यवसायाचा एक रूल असतो, आधी आपण एक किंमत सांगतो आणि त्यानंतर ती काय किंमत कमी कमी करून एक फायनल किंमत होते.
व्यावसायिक आहे.
त्यामुळं जरी आता जर सरांनी सांगितलं तर काउंटरला कोट केलेली आहे जवळपास 2 लाखाच्या वर, पण तुम्ही जर फायनल 2015ची गाडी इथे जर घेतली तर ती गाडी आपल्याला सरांनी सांगितलेली आहे 1 लाख.
1,80,000 रुपये, 15ची बीट 1,80,000, 25,000 चाललेली मॅकविल गाडी आहे.
चालेल.
आज जर मॅगव्हील बसवायला गेलं तर जवळपास 25,000 रुपये जातात.
बरोबर बरोबर.
सगळं ऑल ॲसेसरीज फिटिंग आहे गाडी.
बस सर, आता पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडं?
पुढची गाडी आपल्याकडे बीटच आहे, 2013ची डिझेल सेगमेंटमध्ये. जे लोक पेट्रोल सोडून डिझेलकडे आहेत त्या लोकांसाठी पण 13ची गाडी आहे आपल्याकडे.
अच्छा,
सेकंड ओनर, 57,000 चाललेली, ग्रे कलरमध्ये गाडी आहे. ती गाडी सुद्धा आपण एकदम ग्लॉसी रेटमध्ये, ते तुम्हाला खोटं वाटेल, 13ची बीट आपण 1,60,000मध्ये फक्त देतोय.
डिझेल गाडी.
डिझेल गाडी 1,60,000मध्ये.
अच्छा,
आज 20-22चा ॲव्हरेज आहे डिझेलला. गाडी वेल मेंटेन आहे आणि आपण काउंटरला 2 लाख समथिंग सांगतो प्राइसिंग, पण आता दसरा ऑफर आहे 1,60,000.
बरोबर.
हा दसऱ्याला आपण स्टॉक क्लिअर करणार आहे म्हणून एकदम प्राइसिंग डाऊन आहे, 1,60,000 फक्त.
येस, 1,60,000. चला, चांगली ऑफर दिलेली आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर बीड, उस्मानाबाद या ठिकाणाहून सुद्धा लोकांचे खूप कॉल येतात की आम्हाला बजेटमध्ये डिझेल कार पाहिजे. तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला जर बजेट असणार आहे तुमचा आणि तुम्हाला दसऱ्यासाठी गाडी घ्यायची आहे तर ह्या ऑफरचा जो तुम्ही फायदा आहे तो नक्कीच घेऊ शकता. तर सर, आता पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडं?
चौथी पण बीटच आहे, 2010ची गाडी आहे आपल्याकडे.
सर, एवढ्या बीट आल्या कुठून तुमच्याकडे? म्हणजे फॅमिली कार आहे ती?
ॲक्च्युली नाही, ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, शेवरोलेटचा जो ब्रँड आहे तो ॲक्च्युली वैयक्तिक माझाही खूप आवडता ब्रँड आहे. मी स्वतः क्रूज वापरतो, त्यामुळे मला त्या शेवरोलेट कंपन्यांच्या गाड्यांबद्दल सगळं माहिती आहे आणि मेंटेनन्स कसा आहे.
अच्छा,
एकदम लोकांचा तो गैरसमज आहे की कंपनी बंद झाली आणि ते मेंटेनन्स काय काय म्हणजे तर्कवितर्क लागतात, पार्ट मिळतात नाही मिळत.
बरोबर बरोबर बरोबर.
ॲक्च्युली सगळे पार्ट अवेलेबल आहेत, शोरूम आउटलेटसुद्धा आहेत, तुम्ही तिथे जाऊन ऑर्डर करू शकता किंवा लोकलला सुद्धा तुमच्या जे स्पेअर पार्टचे दुकान आहेत तिथे सुद्धा स्पेअर पार्ट मिळतात.
येस.
दुसरी जी आहे आपल्याकडं फोर्थ, जी 2010ची बीट आहे.
अच्छा,
2010ची बीट आपण प्राइसिंग फक्त 1,20,000त देतोय. 10ची जर तुम्ही त्या सेगमेंटमध्ये वॅगनर घेतली किंवा अल्टो वगैरे समथिंग घेतली तर 1.5 लाख क्रॉस जाणार, पण ही गाडी तुम्हाला 1,20,000मध्ये फायनल रेटमध्ये गाडी मिळते.
बरोबर. पेट्रोल गाडी.
पेट्रोल गाडी, क्लीन गाडी, फक्त 40,000 चाललेली गाडी आहे.
अरे बाप, म्हणजे अच्छा, म्हणजे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलंच असेल की गाडी कशी आहे. सरांनी फायनल किंमत सांगितलेली आहे आपल्या दसऱ्यासाठी 1,20,000. आणि नक्कीच
1,20,000 दसरा ऑफर, फक्त दसरा ऑफर 1,20,000. तुम्ही नंतर म्हणणार की आता याच्यामध्ये पण करा, पण पॉसिबिलिटी नाहीये. आमचं काहीतरी पर्चेसिंग कॉस्ट आहे, त्याच्यात 2-3 हजार प्रॉफिट ठेवून आपण गाडी सोडतोय.
बरोबर.
ही दसरा ऑफर आहे फक्त 1,20,000मध्ये.
ओके, नक्कीच गाडी सुद्धा चांगली वेल मेंटेन आहे आणि नक्कीच या ठिकाणी भेट देऊन तुम्ही गाडी फायनल देखील करू शकता. सो सर, आता पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडं?
पुढची गाडी आहे टाटा इंडिका, टॉप मॉडेल,
अच्छा, म्हणजे एक भारतातला मोठा ब्रँड,
भारतातला मोठा ब्रँड आहे. पेट्रोल प्लस CNG मध्ये, 4 power window, power steering, AC, music system something सगळं, चारही नवीन टायर, एकदम क्लीन गाडी आहे. गाडी फक्त 75,000 रुपयात देतोय आपण, फक्त 75,000 रुपयामध्ये CNG गाडी, इंडिका पेट्रोल, 2007ची गाडी येते, इन्शुरन्स चालू, सगळे पेपर क्लिअर, सगळे पेपर क्लिअर.
CNG गाडी. अरे 2000 2007, सगळे पेपर क्लिअर.
75,000 टू व्हीलर पण व्यवस्थित येत नाही मला वाटतं. 7ची इंडिका गाडी, पेट्रोल CNG, जे आपल्याला परवडेबल आहे. गाडी एकदम क्लीन, 25,000 चाललेली गाडी आहे, फक्त 25,000, टॉप मॉडेल गाडी, चारी power window, AC, music system something सगळं फिटेड आहे गाडीला.
25,000, टॉप मॉडेल. पण सर, 2007ची गाडी आहे, जवळपास 12 ते 13 वर्ष होत आलेली आहेत गाडीला. पण मग एवढ्या कमी किलोमीटर कशी काय चाललेली?
नाही, बरोबर, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. कसं होतं माहिती आहे का की मुळातच जे लोक गाड्या पहिलं, आता तरी सध्या लोक फोर व्हीलर जास्त वापरतात आहे. माझा एक अभ्यास आहे की जी जुनी लोक होती ती गाड्या किंचित एखाद्या कुठंतरी फिरायला जायचं तेव्हाच काढत होते.
बरोबर
आता 7च्या गाडीचा विचार केला तर त्यावेळेस बरेचसे लोक गाड्या फोर व्हीलर वापरत नव्हते.
बरोबर बरोबर. नव्हते बाबा,
टू व्हीलर, बाईक, सायकल ह्या 7च्या गाडीचा विचार केला तर त्यावेळेस बरेचसे लोक गाड्या फोर व्हीलर वापरत नव्हते.
नव्हते बाबा.
टू व्हीलर, बाईक, सायकल ह्या गोष्टीचा जास्त वापर होत होता. पण आता सध्या काय झालंय, फोर व्हीलरचा वापर जास्त वाढलाय.
बरोबर.
त्याच्यामुळं काय झालंय, ही गाडीचं मुळातच रनिंग कमी आहे.
ओके.
आणि काय होतं, लोकांना असं वाटतं 7ची गाडी आहे, 25,000 रनिंग, तसं नाही आहे. तुम्ही इंजिन वगैरे बघा, गाडी बॉडी लाईन बघा, सगळं टोटल ओरिजिनल आहे. त्याच्यावरून इंजिनवरून तर कळूनच जाईल तुम्हाला की गाडीचं रनिंग किती आहे ते.
अच्छा, चला, सरांनी तो ऑफर दिलेली आहे. फायनल 75,000 दसऱ्याची ऑफर आहे इंडिका CNG मध्ये. तर Sir आता पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडं?
इंडिका CNG. पुढची आहे वेरिटो, महिंद्रा वेरिटो, जी मागच्या याच्यामध्ये आपण गाडी टाकली होती तीच गाडी आपण कमर्शियलमध्ये होती.
ओके.
ॲक्च्युली आता ती प्रायव्हेट केलेली आहे आपण.
अच्छा.
गाडी छान होती, रनिंग कमी होतं, 80,000 फक्त चाललेली गाडी होती, ते आपण आता प्रायव्हेट केली आहे. महिंद्रा वेरिटो डिझेलमध्ये आपण सांगताना इथं 2.5 लाख समथिंग सांगतो, पण दसरा ऑफर 2,30,000 रुपये.
अच्छा, डिझेल गाडी 2015ची,
डिझेल गाडी, 2014ची गाडी, सॉरी 15ची गाडी, 2015ची फर्स्ट ओनर गाडी, 80,000 चाललेली गाडी, फक्त 2,30,000 रुपये.
फर्स्ट ओनर. अरे वा. ओके ओके.
महिंद्रा वेरिटो, दणकट गाडी एकदम.
अच्छा, चला, सरांनी ऑफर दिलेली आहे 2,30,000 फायनल ऑफर आहे दसऱ्याची ऑफर. तर सर, आता पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडं?
क्वालिस आहे आपल्याकडे MH 06 मध्ये, टोयोटो क्वालिस MH 06 मध्ये गाडी.
टोयोटाची. अच्छा.
ॲक्च्युली आता क्वालिस म्हटलं तर 10 सीटर गाडी आहे.
बरोबर
जर मोठी फॅमिली किंवा मोठी गाडी ज्यांना पाहिजे. आता क्वालिसचं ब्रँड सगळ्यांना माहितीच आहे, मार्केटमध्ये खूप चाललेली आहे.
बरोबर.
2004ची क्वालिस आहे, paper clear, passing, insurance something सगळं क्लिअर.
ओनर?
गाडी 1,60,000मध्ये आपल्याला द्यायची. ओनर फोर्थ ओनर आहे गाडी.
फोर्थ ओनर आहे.
हो, फोर्थ ओनर आहे.
1,60,000.
1,60,000 फायनल ऑफर, 1,60,000. Toyota Qualis, silver colour गाडी, एकदम वेल मेंटेन, सीट कव्हर असू द्या, इंजिन वगैरे सगळं बेस्ट गाडी आहे एकदम.
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल गाडी कशी. आणि नक्कीच 7 सीटर गाडीमध्ये काय आहे, तुम्ही शेतीसाठी सुद्धा
10 सीटर गाडी, 10 सीटर, 9+1. <laughs> हो हो हो
9+1 आहे. अच्छा, 9+1 आहे. आणि नक्कीच तुम्ही शेतीच्या कामांसाठी सुद्धा, मजूर वाहण्यासाठी सुद्धा ही गाडी जी आहे ते किंवा कन्स्ट्रक्शन लाईनवरती सुद्धा मजूर जे आहे ते ने आण करण्यासाठी लागतात, त्या ठिकाणी सुद्धा यूज करू शकता एका कमी बजेटमध्ये.
हो हो. आणि मेंटेनन्स कमी आहे क्वालिसचं मेंटेनन्स.
आणि मेंटेनन्स कमी आहे. ॲक्च्युली टोयोटाचं जर इंजिन पाहिलं तर 5 ते 10 लाखापर्यंत त्या इंजिनला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. भरपूर तुम्ही गाड्यांचे जे ओनर एक्सपिरियन्स ते देखील पाहिले असतील यूट्यूबमध्ये.
तर सरांनी ऑफर दिलेली आहे 1,60,000. तर सर आता पुढची गाडी कुठली आपल्याकडं?
दुसरी आहे टाटा सुमो.
टाटा सुमो.
टाटा सुमो प्रिंट, चारही ब्रँड न्यू टायर गाडीचे, सिंगल ओनर, 1,18,000 चाललेली टाटा सुमो गोल्ड टॉप मॉडेल गाडी.
अरे वा, 9 सीटर.
2014ची गाडी आहे, सॉरी, 2013ची गाडी आहे.
अच्छा
गाडी आपण सांगताना 3.20 पर्यंत सांगतो आपण. 3.20 पर्यंत आता मार्केट 3-3.5 लाखाच्या आसपास आहे.
अच्छा अच्छा, बरोबर. आणि सुमोला पण सध्या पण खूप मागणी येते, म्हणजे इंस्टाग्राम हँडल पाहिलं माझं तर तिथे सुद्धा लोक खूप विचारतात.
पण आपण हो, सुमोला मागणी खूप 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 मागणी. 10 सीटर आहे ती पण.
तर पाहू आता सर आपल्याला दसऱ्याची काय ऑफर देतात ते.
दसऱ्याची ऑफर आहे सुमोसाठी फक्त 2,80,000 रुपये. 2,80,000 रुपयामध्ये 2013ची सुमो गोल्ड देतोय आपण.
7 वर्ष जुनी, First owner.
7 वर्ष जुनी, बरोबर. First owner गाडी.
अच्छा, चला चांगली ऑफर भेटलेली आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला सुमोची मला भरपूर ठिकाणी मागणी आलेली होती तर नक्कीच श्री गजानन मोटर भोसरी या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. तर सर आता पुढची गाडी कुठली आपल्याकडं?
पुढची आहे टवेरा आहे, शेवरलेटची टवेरा गाडी आहे, 2012ची गाडी आहे.
2012ची.
हो, 2012ची गाडी आहे, एकदम क्लीन गाडी, 90,000 चाललेली गाडी आहे. ती गाडी आपण 4 लाख कोट केलेली आहे, पण फायनल ऑफर गाडीची 3,60,000त एकदम फायनल ऑफर आहे.
अच्छा, फायनल.
हो, 12ची गाडी, फायनल ऑफर 3,60,000 रुपये.
व्हाईट नंबर प्लेट आहे.
2012ची, व्हाईट नंबर प्लेट, 2012ची गाडी,
अच्छा अच्छा, ओके ओके. चला सरांनी ऑफर दिली. आणि माझ्या मते ओनर किती आहे सर?
सिंगल ओनर गाडी आहे.
Single owner.
हो, सिंगल ओनर गाडी.
Okay okay, चालेल. चला तवेरा गाडीची ऑफर तुम्हाला भेटलेली आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर 9 सीटर गाडी आहे. तुम्ही ट्रॅव्हलच्या व्यवसायासाठी सुद्धा किंवा शेतीच्या
आणि टवेरा तर आता खूप ट्रेंडिंग गाडी आहे. ती अगोदर होती, कंपनी चालू होती तेव्हाही होती, आताही आहे, काय प्रॉब्लेम.
बरोबर, नक्कीच. आणि तुम्ही जर पाहिलं मित्रांनो, भरपूर लोकांचे हे प्रश्न असतात की ज्या बंद झालेल्या गाड्या आहेत त्याचे स्पेअर पार्ट भेटण्यासाठी प्रॉब्लेम येतो किंवा पुढे जाऊन गाडीला प्रॉब्लेम आला तर त्याचं कसं, तर मेकॅनिक जे असतात आपले ते खूप तरबेज असतात, लोकल मेकॅनिक सुद्धा. आणि तुम्हाला एखादा स्पेअर पार्ट भेटत नसेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा तो स्पेअर पार्ट जो आहे तो मागवू शकता.
बूम आहे, अमेझॉन वरती पण मिळतात आजकाल. अमेझॉन वरती पण स्पेअर पार्ट चालू झालेले आहे.
Yes yes yes.
बुम्बो ॲप आहे, त्याच्यावरती पण मिळतात.
त्यामुळं तुम्ही फक्त त्या ठिकाणीच व्यवस्थित नेटवरती सर्च केलं, तुम्हाला होम डिलिव्हरी सुद्धा तिथून जे आहे ते फॅसिलिटीज आहे. त्यामुळे असं नाही काय की एखादी गाडी मार्केटमधून गेलेली आहे मग ती घ्यायची नाही आणि आपलं बजेट बसत नाही म्हणून आपण गाडी घ्यायची नाही.
उलट त्या गाडीचे स्पेअर पार्ट मार्केटमध्ये जास्त असतात.
जास्त असतात.
तुम्ही जर एखादी नवीन गाडी जर बघितली, आता समजा नवीन कुठली गाडी एखादी घेतली, तर तिचे स्पेअर पार्ट मार्केटमध्ये यायला वेळ जातो.
हां, नाही नाही भेटत. मला ॲक्च्युली आज आल्टो 800 जी न्यू जनरेशन आहे, 1 वर्ष झालेली आहे, तिचा पुढचा जो बंपर आहे तो भेटायला पुण्यामध्ये प्रॉब्लेम येतोय.
अरे बा, तुम्ही मला बीटचं मागा, मी बीटचं तुम्हाला लगेच देऊ शकतो.
म्हणजे बंपर मला द्यायचा, अरे
टेललॅम्प असू द्या, बंपर असू द्या, सगळे स्पेअर पार्ट मिळतात.
सगळं भेटणार.
हो, आणि स्वस्तात मिळतात. तुम्ही बाहेर जरी दुकानात घेताय ना, तिथल्यापेक्षा शोरूमला स्वस्तात पार्ट आहेत तवेराचे किंवा बीटचे, शेवरलेटचे पार्ट तुम्ही कुठेही जाऊन बघू शकता.
हां, अच्छा अच्छा.
तर चला, सरांनी ऑफर दिलेली आहे आपल्याला तवेराची. तर आता आपण थोडं प्रीमियर गाडीकडे जाऊया, कारण की भरपूर लोकांना सीडान गाडीमध्ये एखादी प्रीमियर गाडी पाहिजे असते, म्हणजे तिचे आतमध्ये फंक्शन वगैरे खूप एकदम व्यवस्थित पाहिजे. तर ती देखील सरांकडे गाडी आहे. तर सर, आता ती गाडी सांगा आम्हाला.
आपल्याकडे सनी गाडी आहे, निसान सनी.
अच्छा.
निसान सनी गाडी आहे, कमर्शियलमध्ये आहे गाडी, टुरिस्ट पासिंग, सिंगल ओनर, 80,000 चाललेली गाडी आहे, एकदम क्लीन गाडी आहे. तुम्ही आत्ता पाहिली असेल, 2016ची गाडी आहे, 4 वर्षाची आहे.
2000 2004 वर्ष झाली. येस, मी पाहिली ती गाडी, म्हणजे एकदम वेल मेंटेन ठेवलेली आहे. म्हणजे जशी शोरूम कंडिशन आहे तशीच आहे आतल्या साईडने सुद्धा, पुढच्या साईडने म्हणजे नॉर्मल आपला आता वापरल्यानंतर थोडंफार होतच ते, पण तरी देखील भरपूर मेंटेन आहे.
हो, टुरिस्ट आहे पण वेल मेंटेन आहे. गाडी मेंटेन आहे.
तर सर, पाहू आता आपल्याला काय ऑफर देतात ते.
ऑफर आपण कमर्शियलसाठी ठेवली होती 3 लाख रुपये, पण आता दसऱ्यासाठी खास विधाते साहेबांच्या आग्रहास्तव आणि मराठी चॅनलच्या आग्रहास्तव आपण फक्त 2,70,000 रुपयात गाडी सोडतोय.
2 लाख
सनी, निसान सनी 2016ची 2,70,000 रुपयामध्ये, डिझेल गाडी, all paper clear, total paper clear मिळतील तुम्हाला 2,70,000 रुपयामध्ये निसान सनी.
डिझेल. अरे वा, All paper clear. 2,70,000 सरांनी किंमत सांगितली. 4 वर्ष जुनी गाडी आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर ही जर म्हणजे 4 वर्षांपूर्वी ही गाडी जर घेतलेली होती तर या गाडीची किंमत जवळपास 10 लाखाच्या आसपास असणार, 10 क्रॉस असेल.
10 क्रॉस, 10 क्रॉस, हो, 10 क्रॉस, सेकंड टॉप मॉडेल आहे.
त्यामुळे नक्कीच ऑफर देखील चांगली आहे आणि तुम्ही वापरू शकता किंवा नंतर व्हाईट नंबर प्लेट सुद्धा करू शकता कमी बजेटमध्ये.
16ची आता प्रायव्हेट जर गाडी पाहिली तुम्ही, निसान सनी जर 16ची प्रायव्हेट पाहिली तर 5 लाख क्रॉस गाडी आहे.
येस.
5-5.5 लाखाच्या खाली तुम्हाला सनी मिळणार नाही डिझेल.
तर सर, ही जर समजा आपल्याला डिझेल गाडी ही जर प्रायव्हेट करायची व्हाईट नंबर प्लेट, तर साधारणतः किती खर्च येईल?
तुम्ही 80-90 हजार रुपये पकडून चला, त्याच्या आतमध्येच होतो, पण 80,000 90,000 रुपये पकडून चला.
80-90 हजार.
जर कोणी तसं जरी एक अभ्यास करत असेल, समजा 2,70,000 रुपयाला ही गाडी आणि 80-90 हजार खर्च करून तो जर प्रायव्हेट पण यूज करत असेल तर त्यांना ऑप्शन एकदम छान गाडी आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे एक साधारणतः 3.5 लाख रुपयात व्हाईट म्हणजे 2016ची 3.5 लाखात डिझेल गाडी निसान सनी.
हो, 100% होऊन जाईल. डिझेल गाडी निसान सनी.
सर्व म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर व्हिडिओच्या माध्यमातून गाडीमध्ये इनबिल्ट म्युझिक सिस्टीम वगैरे सर्व काही आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी गजानन मोटर भोसरी तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. तर सर, आता पुढची गाडी कुठली? ती सुद्धा बजेट कार असणार आहे.
पुढची आहे फियाट पुंटो. बजेटच आहे, सगळं बजेट आहे. फियाट पुंटो 2014ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी, MH 14मध्ये गाडी आहे. फियाट पुंटो 80,000 90,000 समथिंग चाललेली गाडी आहे. गाडी एकदम छान आहे. सांगताना आपण काउंटर 2,75,000 रुपये आहे. 2,75,000 रुपये प्राइसिंग लावलेली आहे.
बरोबर.
दसरा ऑफर 2,25,000.
2,25,000 डिझेल गाडी, फियाट पुंतो.
हो, फक्त 2,25,000 डिझेल फियाट पुंटो. जे स्विफ्टला इंजिन आहे ते फियाट पुंटो.
हा, म्हणजे जे मारुती माझ्या मते विटारा ब्रिज झाला सुद्धा जे इंजिन वापरत होतं, म्हणजे त्यांच्या सर्वच कारमध्ये सियाज, एस क्रॉसमध्ये आता डिझेल कार बंद केलेले आहेत त्यांनी, म्हणजे फियाटचंच इंजिन होतं, तेच इंजिन पुंतो गाडी,
<laughs> फियाटचं इंजिन होतं ते इंजिन असलेली गाडी फियाट पुंटो गाडी 2,25,000 रुपयामध्ये आपण देतोय.
फर्स्ट ओनर गाडी.
2014ची सिंगल ओनर गाडी.
चला व्हिडिओ.
2014ची शेवरोलेट एन्जॉय आहे. गाडी MH 14च आहे, सेकंड ओनर, 98,000 90,000 समथिंग रनिंग झालेला आहे.
अच्छा
गाडी आपण 3,20,000 कोट करतोय.
अच्छा,
3,20,000, दसरा ऑफर 2,75,000 फायनल.
2,75,000.
हो.
2013ची, 2014ची एन्जॉय गाडी शॉर्लेची,
13ची, 14ची गाडी आहे. एन्जॉय 2014ची एन्जॉय गाडी. गाडी एकदम क्लीन गाडी आहे. AC, power window, power steering, music system सगळं, 7-8 लोकांसाठी सिटिंग कॅपॅसिटी, एकदम बेस्ट गाडी आहे.
clean गाडी. ओके. आणि तुम्ही सर पाहिलं तर सरांनी जी आहे ती फायनल प्राइस सांगितलेली आहे सर.
हो, फायनल प्राइस. परत तुम्ही म्हणसाल की आता इकडे गेल्यानंतर 10,000 कमी, 20,000 कमी.
हां.
नो नो नो, कारण ह्या ज्या किमती आहेत ह्या फक्त दसरा ऑफरसाठी आपण प्राइसिंग ठेवलेली आहे.
आणि तुम्ही जर पाहिलं तर या ज्या किमतीत मी सरांकडून भांडून घेतलेल्या आहेत की तुम्ही कमी करा किंमत, अजून कमी करा, कारण की आपले प्रेक्षक वगैरे म्हणजे प्रेक्षक जे आहे ते भरपूर दुरून हा व्हिडिओ पाहत आहे.
बरोबर आहे.
तर नक्कीच एन्जॉय गाडी आहे. तुम्ही जर पाहिलं तर जवळपास 9 लोक आरामात या गाडीमध्ये बसू शकतात.
हो.
तर ठीक आहे सर, सरांनी ऑफर देखील चांगली दिलेली आहे. तर आता सर पुढची गाडी कुठली आहे आपल्याकडं?
पुढची गाडी आहे इंडिगो.
इंडिगो,
इंडिगो ECS 2013ची गाडी आहे.
टॉप मॉडेल आहे माझ्या मते.
हो, टॉप मॉडेल आहे. Power window, power steering, AC, music system या सगळ्या गोष्टी आहेत गाडीमध्ये.
अच्छा,
चारही बटन टायर, एकदम क्लीन गाडी आहे. आता 13ची इंडिगो कोणी 2 लाख सांगतो, कोणी 2.80, कोणी 2.90, सॉरी 1.90, 1.80, डिझेलमध्ये गाडी.
डिझेलमध्ये नाही, फर्स्ट ओनर,
पण आपण ही गाडी दसरा निमित्त फक्त 1,60,000ला सोडतोय.
1,60,000, 2013ची
फक्त 1,60,000. 2013ची इंडिगो ECS Indigo single owner, 2013ची गाडी 1,60,000 रुपयामध्ये आपण सोडतोय.
फायनल.
फायनल आता करू. आता काय माहितीये का, आपण आता तुम्ही अजून किती फायनल करणार?
नाही, नाही, ठीक आहे, चालेल. आपणच डिस्कस केलेले आहे किमती, त्यामुळं चालेल, काय हरकत नाही.
हो.
तर सर आता माझ्यामध्ये आपली शेवटची गाडी आहे आणि
शेवटची गाडी आहे वॉक्सवॅगन झेटा, जी मागच्या पण व्हिडिओमध्ये होती आपल्या, ह्या पण व्हिडिओमध्ये आहे.
ओके,
गाडी छान आहे. आता ज्यांना ज्या वॉक्सवॅगन गाड्यांमधलं कळतं ते घेतील गाडी, काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर, येस सर.
पण आपण दसऱ्यासाठी तिची कॉस्टिंग कमी ठेवलेली आहे. 2,30,000 रुपयामध्ये झेटा आपण देतोय, 2010ची गाडी.
2010. आणि किती किलोमीटर झालेले?
हो, 1,20,000 रनिंग झालेलं.
1,20,000 झालेलं आहे.
हो, एकदम छान गाडी, क्लीन गाडी,
आणि माझ्यामते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जर पाहिलं तर गाडीमध्ये आतमध्ये स्क्रीन, म्युझिक सिस्टीम सर्व काही, स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल देखील आहेत गाडीमध्ये.
सगळ्या गोष्टी आहेत.
तर नक्कीच सरांनी आपल्यासाठी वेळ दिलेला आहे. तुमचे खूप खूप आभार सर की तुम्ही वेळात वेळ काढून आपल्याला दसरा ऑफर जे आहे ते आपल्या प्रेक्षकांसाठी सांगितलेले आहे. आणि नक्कीच श्री गजानन मोटर तुम्ही जर पुण्यामध्ये आले नाशिक फाटा या ठिकाणी आणि नाशिक फाट्यापासून भोसरीकडे येताना उड्डाण पुलाच्या मागे जे आहे ते श्री गजानन मोटर आहे लेफ्ट साईडला, जे पंचजन्य टाटा मोटर आहे त्याच्याच अपोजिट साईडला यांचं श्री गजानन मोटर आहे. तर सर तुमचे खूप खूप आभार. आणि स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या ठिकाणी तुम्ही सरांशी कॉन्टॅक्ट करू शकता. ऑफिसचा नंबर यावेळेस दिलेला आहे, कारण की मागच्या वेळेस सरांचा नंबर आलेला होता आणि थोडं
नाही, मागच्या वेळेस काय झालं होतं की कस्टमर बेस खूप छान होता कस्टमर.
बरोबर
आणि काय होतं की एकच नंबर कंटिन्यू बिझी येत होता.
बरोबर.
आता मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये एवढे लोक कॉल करत होते, एक वेळ 4-4 5-5 कॉल वेटिंगवरती होते आणि मग एखादा कॉल मिस झाला तर तुमच्याबरोबर कस्टमरबरोबर मला संवाद साधता आला नाही, त्याच्यामुळे मलाही वाईट वाटलं. म्हणून आपण आता ऑफिशियल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवरती कॉल करा, तुमचा नंबर रिसीव्ह होईल.
बरोबर. बरोबर.
जर रिसीव्ह नाही झाला तरी तुम्हाला कॉलबॅक केला जाईल, गाड्यांबद्दल व्यवस्थित माहिती दिली जाईल आणि तुम्हाला बेस्ट गाडी एक विश्वासार्हता ठेवून गाडी दिली जाईल.
कॉल बॅक केलं. ओके ओके, चालेल चालेल सर, खूप खूप धन्यवाद. तुमचे देखील खूप खूप धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला. तुम्ही जर टू व्हीलर चालवत असाल तर हेल्मेट घाला, फोर व्हीलर चालवत असाल तर सीट बेल्ट वापरा आणि सोशल डिस्टन्सिंगचे जे नियम आहेत ते देखील फॉलो करा. खूप खूप धन्यवाद.